डोंबिवली पूर्व येथील सुनील नगरमध्ये कवयित्री बहिणाबाई चौधरी उद्यान आहे या उद्यानात लहान मुले महिला वयोवृद्ध येतात तर याच उद्यानात खासदार सिकंद शिंदे यांच्या निधून वाचल्याने तयार होणार आहे तर अगोदरच एक वाचनालय असताना दुसरे कशाला असा प्रश्न उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने पवित्र घेतला आहे तर शिंदे गटाने जुन्या वाचलयाचे ठाकरे गटाने भेंडे बॅनरसाठी कार्यालय केले आहे का असा सवाल आता माजी नगरसेवक नितीन मठा पाटील यांनी केला आहे तर डोंबिवलीतील सुनील नगरमध्ये कवयित्री बहिणाबाई चौधरी उद्यानाच्या मुद्द्यावरून आता शिवसेना शिंदे गट आणि उद्धव ठाकरे गट याही आमने सामने आले आहेत ब्युरो रिपोर्ट डोंबली फास्ट म्हणजे काही दिवसापूर्वी आम्हाला असं कळलेलं की काही राजकीय व्यक्ती गार्डनच्या आतमध्ये वाचनालय बनवायचा गाठ घालत आहेत इथे समोरच महापालिकेचं वाचनालय गेले दहा वर्ष बंद पडलंय त्याचं लोकसभेच्याच मुख्यमंत्र्यांनी उद्घाटन केलं मोठ्या धाटा माटात पण आजपर्यंत ते बंद आहे ते सुरू कोणी करायचं आणि मग स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी तुम्ही या गार्डनमध्ये जिथे लहान मुलं आपल्याबद्दल सगळे खेळायला येतात ते गार्डन असून तुम्ही छोटं करणार वाचनालय करून याचा आम्ही काल ते काम बंद वाढलेलं आहे आणि यापुढे आम्ही त्यांना इशारा देतो की यापुढे जर तुम्ही काम करायला आलात तर आम्ही पुन्हा ते बंद वाढू खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांचा निधी आहे आणि स्थानिक इथले ज्या पदाधिकारी त्यांच्या आहेत माननीय माजी नगरसेवक नितीन पाटील यांनी त्यासाठी हट्ट धरलेला आहे जर इथे सगळं व्यवस्थित आहे तर त्या वाचना तुम्ही निधी का देत नाही तिथे पुस्तकं का ठेवत नाही तिथे अभ्यासिका काय सुरू करत नाही मुलांसाठी सुनील नगर मध्ये आज लोक रस्त्यावर गाड्या उभे करत हा तिथे पार्किंग लॉट आहे का नाही दहा वर्ष लोकांना सुविधा तिथे मिळाली पार्किंग महापालिकेची बनवलेली रेडी आहे हा हा प्रश्न तिथल्या तुम्ही विचारा हा दुसरा प्रश्न तुमचा की बहिणाबाई गार्डन मध्ये तुम्ही ग्रंथालय वाचनालय का बनता बरोबर तो ग्रंथालय वाचनालय आणि ज्येष्ठ नागरिक कसा आहे तो जेव्हा बांधताना त्याच्यात त्याच्यातला कुठल्याही जॉगिंग ट्रॅक असेल तिथलं जे शाळेचं साहित्य असेल त्या कुठल्या गोष्टीला बाधित न होता जिथे पडीत पडलेली जी, पड़ जी वाचलेची ती बी नव्हती त्या तेवढ्याशा जागेत ते बनवतोय त्याच्यात मी गार्डनला कोणालाही कुठल्याही गोष्टीला धक्का लागत नाही बरं हे करण्याच्या आधी तिथल्या जेव्हा ज्येष्ठ नागरिकांनी सांगितलं की बाबा दत्तनगरना जसं वाचनालय आहे तिथे आम्हाला व्यवस्थित ए सी आणि पुस्तकं जे काय आहेत पत्र या सगळ्या गोष्टी वाचायला मिळतात बरं तिथे लक्ष देण्यासाठी फुलटाईम एक व्यक्ती कामाला सुद्धा आहे बर मग हीच परिस्थिती त्या तुमच्या अभ्यासिकामध्ये का नाही झाली महापालिका वन टाईम निधी देते नंतर मेंटेन करणं किंवा लक्ष देणं त्या तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधीचं काम आहे जर इथे व्यवस्थित सुसज्ज होतय तर अडचण आहे आणि कोणत्याही गार्डनला आम्ही बाधित केलेलं नाही दुसरं त्या अवलंब तुम्ही गार्डन बघून आला हा तो गार्डन आहे त्या जाहिरातीचा अड्डा झाला ते जरा बघा ना तिथलं जरा फोटो काढा तिथले फुटपाथ आहे त्या फुटपाथ ह्यांनी वृत्तपत्र वाचनालय वगैरे करून ठेवलं फुटपाथ वर बेंच टाकलेले आहे फुटपाथ अडवलेला आहे म्हणजे तो चोराच्या तो उंचा बोंबा झाल्या अडचण काय मला सांगा ना फक्त विरोधाला विरोध करायचा का का चुकीचा वापर का तिथे प्रॉपर वापर करणार आता दत्तनगर मध्ये आमचं ग्रंथालय त्याचा प्रॉपर वापर होतोय की नाही बघा इथल्या लोकप्रतिनिधीं काम आहे निधी तर महापालिका एकदाच देईल तुमचं अभ्यासिका का धूळ खात पडली हा ह्याच अभ्यासिकामध्ये हे जुभाटावाले हा त्यांचा बॅनर बिनर ठेवण्याचा आट्टा बनवलेला होता तो त्यांना चालतो आम्ही आतापर्यंत विरोधाला विरोध कधीच केला नाही तुम्ही आज आजही सुनील नगरचे हजारो नागरिक आमच्या सूचना तक्रारी करा रात्री दोन वाजता तीन वाजता कधी मग एक वीज गेले हे गेले कंप्लेंट आली फुट दहा मिनिटात उत्तर आहे की नाही हे तिथल्या नागरिकांना विचारा